विंचूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत क्रीडा स्पर्धा सरावाचे उद्घाटन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत क्रीडा स्पर्धा सरावाचे दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साही वातावरणात उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे व मुख्यालयाचे विस्तार अधिकारी राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते क्रीडांगणाचे पूजन करण्यात आले. यावेळी विस्तार अधिकारी मल्हारी बनसोडे यांनी खेळाडूंना बहुमोल मार्गदर्शन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी नंदुरबार येथे झालेल्या राज्यस्तरीय खो खो स्पर्धेत शाळेची माजी विद्यार्थिनी वैभवी प्रभुलिंग फडतरे हिची निवड झाल्याबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तिचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास मुख्याध्यापक बसवराज बनपुरे, क्रीडा मार्गदर्शक तुळशीराम शेतसंधी, अशोक साळुंके, शांतप्पा कोळी, श्रीमती सुनंदा जमादार, मीना नळे, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुळशीराम शेतसंधी यांनी तर आभार शांतप्पा कोळी यांनी मानले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.